नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीनं प्लास्टिक कचरा कुंडी लोकार्पण सरपंच सुभाष कुंभार यांच्या हस्ते संपन्न. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील गावामधील प्लास्टिक घनकचऱ्याचे व्यवस्थापन होण्याच्या उद्देशाने आज ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायत व गावातील प्रमुख व्यक्तींच्या उपस्थितीत प्लास्टिक कचरा कुंडी लोकार्पण करण्यात आला. गावातील प्रमुख मार्गावरती या कचरा कुंडी ग्रामस्थांना वापर करण्यासाठी ठेवण्यात येणार आहेत. तरी ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व ग्रामस्थांना आवाहन करण्यात आलं आहे की कचरा हा कचरा कुंडीतच टाकावा व ग्रामपंचायतीला सहकार्य करावे. यावेळी सरपंच सुभाष कुंभार, उपसरपंच संदीप गायकवाड व ग्रामपंचायत सदस्य तसेच राजाराम बापू बँकेचे संचालक शहाजी गायकवाड, माजी सरपंच तुकाराम खटावकर, सोसायटी संचालक तुकाराम गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष अमोल गायकवाड, युवा नेते प्रताप घाडगे, सर्जेराव गायकवाड, उदय गायकवाड, राहुल काळुगडे, अजित पुणेकर, प्रवीण वंडकर, सुशांत कुंभार, सतीश गायकवाड, सुरेश कोरे, अभि पुणेकर, दिग्विजय काळगावे व ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग उपस्थित होता. S News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.